नमः. आज घेऊन आलो आहोत गव्हाच्या पिठाची पाणीपुरी. पूर्वी हा व्हिडिओ केला होता, त्यात पिठी साखर घातली होती. त्यावेळी फारच चिवट पुऱ्या झाल्या होत्या, म्हणून तो चॅनलवरनं काढून टाकला. म्हणून आता पुन्हा व्हिडिओ करत आहोत. याचं साहित्य अशा प्रकारे आहे. पाऊण वाटी कणिक, पाव वाटी रवा, पाव वाटी जाड पोह्याचं पीठ, चवीपुरतं मीठ आणि साजूक तुपाचं मोहन. हे सर्व घालून आम्ही आधीच घट्टसर गोळा मळून ठेवला आहे. पॉज. आता तुम्ही पाहू शकता की रेवती या गोळ्याची पोळी लाटते आहे. अशा प्रकारे आपल्याला पातळसर पोळी या गोळ्याची लाटून घ्यायची आहे. पॉज. तुम्ही पाहू शकता की आपण या पोळीच्या या वाटीने अशा प्रकारे पुऱ्या कापत आहोत. वाटी ही आम्हाला वाटी ही दाखवा की ज्याच्याने आपण पुऱ्या कापतोय. ती वाटीसुद्धा आम्हाला अशी वर करून दाखवा. हां, आणि आपण तेल तापत ठेवलेलंच आहे. आदित्य बर्वेने या व्हिडिओच्या सर्व पुऱ्या कापल्या आहेत व काही पुऱ्या रेवतीनेही कापल्या आहेत. पॉज. थांबा, 2-3 पुऱ्या सोडून घेऊ दे. तुम्ही पाहू शकता की तेल तापायला ठेवलं होतं, त्यात आम्ही पुऱ्या सोडल्या आहेत व त्या आता आम्ही मंद आचेवरच तळून घेणार आहोत. यात जास्तीत जास्त आरोग्यकारक वस्तू म्हणजे अगदी कमीत कमी रवा, पोह्याचं पीठ वगैरे अशा वापरण्याचा प्रयत्न केला आहे. पॉज. आपण पाहू शकता की या पुऱ्या आता होत आल्या आहेत आणि अशाच प्रकारे या लालसर रंगावर तळून घ्याव्यात. व नेहमी असेच माझे तुम्ही व्हिडिओ नवनवीन संगीत क्षेत्रातील आणि रेसिपी क्षेत्रातील पहा. आणि या व्हिडिओमध्ये रेवती नगरदेवळेकर आणि आदित्य बर्वे यांनी सहभाग घेतला होता. धन्यवाद.